गुरूंची कमतरता पुस्तकेच भरून काढू शकतात, असं प्रतिपादन माजी न्यायमूर्ती डॉक्टर मृदुला भाटकर यांनी केलं.
प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं वाचन अभियान या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने कार्यक्रमाची सुरुवात लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या गीताने झाली. न्यायमूर्ती मृदुला भाटकर यांनी लिहिलेल्या गेले लिहायचे राहुनी या पुस्तकाचे अभिवाचन ॲडव्होकेट अर्चना कुलकर्णी व प्राध्यापक वैभव कुलकर्णी यांनी केल्यानंतर त्यांचा सन्मान डॉक्टर सुहासिनी शहा यांच्या हस्ते करण्यात आला. अभिवाचनानंतर प्रकट मुलाखतीवेळी माजी न्यायमूर्ती मृदुला भाटकर यांनी विविध प्रश्नांना दिलखुलास उत्तरे दिली. पुस्तके माणसांचं आयुष्य घडवतात, गुरूंची कमतरता ही पुस्तकेच भरून काढू शकतात, असे मत मृदुला भाटकर यांनी व्यक्त केले. कसाबची अटक व खटला हा लोकशाहीचे जगाला दिलेले मूर्तिमंत उदाहरण आहे. न्यायदानाचे काम करताना थिएटर हे पहिले प्रेम असल्याचे गुपित त्यांनी उलगडले. न्यायदानात पूर्वग्रह व सहानुभूतीचा समतोल साधण्याची कसरत होते. त्यामुळे न्यायदात्यांनी आयुष्य जपून नाही तर भिडून जगावे, तरच आयुष्य समृद्ध होते, असेही त्यांनी सूचित केले. मिलिंद कुलकर्णी यांनी ही मुलाखत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन माधव देशपांडे यांनी केले.